जिल्हा परिषदेच्या अर्थ आणि बांधकाम विभागात काही कर्मचारी वर्षानुवर्ष ठाण मांडून आहेत, त्यांच्या बदल्या का रखडल्या गेल्या असा सवाल उपस्थित केला जातोय.
प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांच्या अंतर्गत बदल्या हा व्यवस्थेचा भाग येतो. चांगल्या कारभारासाठी या बदल्या आवश्यक ठरतात, तसा तो नियम देखील आहे. पण प्रत्यक्षामध्ये घडतं ते वेगळंच. आता हेच बघा ना, आमच्या जिल्हा परिषदेत शिक्षण, आरोग्य, ग्रामपंचायत, सामान्य प्रशासन अशा विभागातल्या बदल्या समोर आल्या, पण महत्त्वाच्या अर्थ विभाग आणि बांधकाम विभागात ठराविक कर्मचाऱ्यांची सेवा ही 10-10 वर्ष उलटून गेली तरी कायमच आहे. हे कर्मचारी कोणाच्या आशीर्वादानं आपल्या जागेवर ठाण मांडून आहेत? बदल्यांचा नियम यांना का लागू झाला नाही? या पाठीमागचं गौड बंगाल काय, असा सवाल विचारला चाललाय. अर्थ आणि बांधकाम विभागातील एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांची यादी अक्षरशः चक्रावून सोडते. अर्थ विभागात HT Mhetraj यांची एकाच ठिकाणी 11 वर्षे झाली सेवा सुरू आहे. असंच उदाहरण याच विभागातील DS Ghodke यांचं, 8 वर्ष एकाच खुर्चीवर. UK Rajguru 1 जानेवारी 2020 ते आज अखेर एकाच ठिकाणी काम करतायत. MA Mulla यांची बांधकाम विभागात अशीच आश्चर्याची कारकीर्द राहिली. एकच कर्मचारी एका विभागात एकाच पदावर इतकी वर्ष सेवा कशी काय बजावू शकतात? या मंडळींना बदलांचा नियम का लागू होत नाही असा प्रश्न पडतो. जिल्हा परिषदेच्या अर्थ विभागातील, बांधकाम विभागातील ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांची यादी पाहिली तर RB Habbu 2014 पासून आज तागायत याच विभागात कामाला आहेत, म्हणजेच 11 वर्ष तेथंच काम करतायत. DM Mhetre अर्थ विभाग 5 नोव्हेंबर 2015ला रुजू झाले, आजपर्यंत बदलीनं त्यांना शिवलं नाही. बांधकाम विभागाकडील RM Ghule 8 वर्ष याच विभागात काम करतात. अर्थ विभागातील SS Pukale 8 वर्ष झाली एकाच खुर्चीवर आहेत. याच विभागातील SB Kharade सलग 6 वर्ष आपलं कामकाज पाहतायत. 5 वर्ष झाली BB Pachbule अर्थ विभागातील आपल्या खुर्चीवर ठाण मांडून आहेत. अशी ही यादी पाहिली तर सामान्य माणूस चक्रावून जाईल. कामामध्ये पारदर्शकता हवी, कोणाची कुठल्या खुर्चीवर मक्तेदारी नसावी, कुठल्याही विभागात कोणाची मनमानी चालू नये असा काही मापदंड असतो. अंतर्गत बदल्या याचसाठी केल्या जातात. पण ज्यांच्या नावाची यादी आपण पाहिली ती मंडळी जिल्हा परिषदेच्या बांधकाम आणि अर्थ विभागात 10-10 वर्षापासून एकाच ठिकाणी काम करतायत. जिल्हा परिषदेच्या अन्य विभागात अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या बदल्या होतात, मात्र इकडं अर्थ आणि बांधकाम विभागात काही मंडळींपर्यंत बदलीचा कुठला विषय देखील येत नाही. याचा अर्थ लावायचा म्हटल्यानंतर अर्थ आणि बांधकाम विभाग हे मलिदावाले विभाग म्हणून ओळखले जातात. इथल्या पदावर, इथल्या खुर्चीवर एकच कर्मचारी 10-10 वर्ष कारभार पाहतो, त्याला तिथून हलवलं जात नाही. याचा अर्थ तरी काय घ्यायचा? अर्थपूर्ण संबंध, अर्थकारण असे काही शब्द या निमित्तानं आठवतात. एखादं रॅकेट असंही कोणी खाजगीत बोलतं. वरिष्ठ अधिकाऱ्यांना चुकीची माहिती देऊन आपली खुर्ची शाबूत ठेवायची अशा प्रयोगाचा बोलबाला देखील समोर येतो. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खरंच पारदर्शी कारभार हवा असेल तर हा विषय गंभीरपणे घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. अन्यथा उद्या अर्थ आणि बांधकाम विभागात मक्तेदारी कोणतं स्वरूप धारण करेल हे सांगणं तसं कठीण म्हणायचं.